तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू. स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांचा समावेश. पवित्र पोर्टलद्वारे राज्यभर सुरू असलेल्या शिक्षक भरती या दुसऱ्या टप्प्यास वीस जानेवारीपासून सुरुवात होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी हस्त व्यवस्थापनांना पोर्टलवर रिक्त जाहिरात जागांसाठी जाहिरात अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात जावी, यासाठी या संदर्भात शिक्षण विभागाने सोळा जानेवारी रोजी आवश्यक आदेश जारी केले आहेत. शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यात एकवीस एक एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त जागांपैकी एकोणीस हजार नऊशे शहाऐंशी उमेदवारांची शिफारस करण्यात आली होती. त्या दुसऱ्या टप्प्यात उर्वरित दहा टक्के रिक्त जागा पहिल्या टप्प्यात अपात्र ठरलेले, गैरहजर किंवा रुजू न झालेले उमेदवार तसेच अन्य व्यवस्थापनामार्फत रिक्त जागांसाठी जाहिराती प्रकाशित केल्या जातील. रिक्त जागांसाठी एकोणीस हजार नऊशे शहाऐंशी उमेदवारांची शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यात शिफारस करण्यात आली होती. उमेदवारांना संधी. स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांना बिंदू नामावली तयार करण्याचे आदेश यापूर्वी देण्यात आले होते. बिंदू नामावली प्रमाणित करण्यासाठी नवीन नोडल अधिकाऱ्यांनी विशेष शिबिराचे आयोजन केलं आहे. वीस जानेवारीपासून जाहिरात अपलोड करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून उमेदवारांना आपली माहिती अद्ययावत करण्यासाठी पोर्टलवर संधी दिली जाणार आहे. पवित्र पोर्टलवर दुसऱ्या टप्प्यात जाहिराती अपलोड करण्याची सुविधा वीस जानेवारीपासून सुरू झाली आहे. जिल्ह्यातील खाजगी व्यवस्थापनांना आवश्यक सूचना देण्यात आल्या आहेत, असं शिक्षणाधिकारी प्राथमिक बुलढाणा यांनी सांगितलेलं आहे. रिक्त जागांसाठी एकोणीस हजार नऊशे शहाऐंशी उमेदवारांची शिक्षक भरती पहिल्या टप्प्यात शिफारस करण्यात आली होती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.